Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
राजाचे कुर्ले येथील शेतकऱ्यानं दुष्काळी पट्ट्यात पिकवले स्ट्रॉबेरीचे पीक. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले येथील युवा शेतकरी सागर रघुनाथ माने यांनी थंड हवेच्या ठिकाणी पिकणाऱ्या स्ट्रॉबेरीचं पीक घेऊन त्यातून चांगलं उत्पन्न घेतलंय. सतत नाविन्यपूर्ण शोध घेणाऱ्या युवा शेतकऱ्यानं आपल्या शेतीत विविध प्रयोग केले. उष्ण हवामान असलेल्या दुष्काळी भागात त्यानं स्ट्रॉबेरी लागवडीचा प्रयोग यशस्वी केलाय. मागील वर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात वीस गुंठे क्षेत्रावर प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी रोपांची लागवड केली. प्रयोग यशस्वी झाल्यानंतर यंदा साठ गुंठे स्ट्रॉबेरी रोपांची लागवड केली आहे. लागवडीनंतर पाणी, खते यांचं योग्य नियोजन तसेच कीड आणि कीटकांवर वेळीच प्रतिबंधात्मक उपाय केल्यानं काळ्या तांबड्या मातीत लाल स्ट्रॉबेरीची शेती चांगलीच बहरली असून नव्वद दिवसानंतर स्ट्रॉबेरीचं उत्पादन सुरू झालंय. पुणे, वाशी, सांगली, कोल्हापूर, विटा, कराड या ठिकाणी स्ट्रॉबेरीला मागणी चांगली असल्यामुळे महिन्याकाठी दीड ते दोन लाखांचं उत्पन्न मिळत आहे. दुष्काळी परिस्थिती असलेल्या खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांवर निसर्ग अक्षरशः पाणीच फिरवतो, तर कधी पावसाचं प्रमाण अगदीच नगण्य झालाच तर धोधो बरसतो, तोही जेव्हा अपेक्षित असतो तेव्हा अवकृपा दाखवतो. अशा अनेक समस्या झेलताना शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशा येते. पिकासाठी खर्ची घातलेला पैसा हाती येण्याची देखील शाश्वती नसते. अशा परिस्थितीत युवा शेतकऱ्यानं दुष्काळी भागातील जमिनीवर स्ट्रॉबेरीचं पीक जोमात आणलं असून कमी दिवसात जास्त पैसे कमवण्याची किमया साधली आहे. प्रतिनिधी तुषार माने.
ही लावायची संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
आ, कसं झालं, मी जॉबला असताना माझ्या एक अ, ओळख झाली स्ट्रॉबेरीची, जराशी यूट्यूबवर मा माहिती बघितल्यामुळं त्या त्याच्यात मी त्याची कॉन्टॅक्ट केल्यानंतर ती कोरेगाव पट्ट्यात तिकडे स्ट्रॉबेरीच पीक येते, उत्पन्न पण चांगलं होते त्या क्षेत्रात. म्हणजे नोकरीपेक्षा शेती परवडते स्ट्रॉबेरीची केली तर.
हं, हं.
त्याच्यामुळे ती संकल्पना एक डोक्यात आल्यानंतर मी प्रयोग केला गेल्या वर्षी, तर एक साठ सत्तर टक्के यशस्वी झाला. म्हणून ह्या वर्षी एक अ, तेच कंटिन्युटी ठेवली. या वर्षी झाला आहे बऱ्यापैकी सक्सेस झाला आहे प्रयोग. तरी काय एक ऐंशी टक्के आहे सक्सेस आहे प्रयोग.
गेल्या वर्षी तुम्ही किती लावलेली स्ट्रॉबेरी?
गेल्या वर्षी आपण अं, वीस गुंठ लावले स्ट्रॉबेरी.
वीस गुंठ.
हां.
मग वीस गुंठ्यानंतर ना आपण त्याच्यानंतर आपल्याकडं वटती नाही वटत किंवा आपल्याकडं उत्पन्न किती येतं आहे, कमी प्रमाणात येतं आहे, जास्त प्रमाणात येतं आहे, हे पाहून मग नंतर ह्यावेळी हां, ह्यावेळी आत्ता किती लावले तुम्ही क्षेत्र?
हां, ह्यावेळेस ट्राय केला डबल आपण. त्यावेळेस आपली सव्वा एकर आहे.
सव्वा एकर लावले.
हां.
भरपूर लावले क्षेत्र तुम्ही.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.